नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
संतांच्या सहवासात का जायचे असते? काही व्यावहारिक लाभ मिळावा म्हणून नव्हे, तर संतांच्या संगतीत आत्मज्ञान मिळत असते. आपण खरे कोण आहोत ते संतांच्या संगतीत गेल्यावर कळते. म्हणून सत्संग महत्त्वाचा असतो. उजाड माळरानावर आपले अस्तित्व निर्माण करणारे साधुसंत आणि अशाच साधुसंतांची सेवा करणे म्हणजे ईश्वराची प्राप्ती करणे होय, असे प्रतिपादन श्री काशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती महंत बाबागिरी महाराज यांनी केले. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी शेकटे बुद्रुक येथे शनिवारी तीन रोजी नारायणदास गड येथे स्वानंद सुख निवासी वैकुंठवासी नारायणदास महाराज यांच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्त संस्थानचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कीर्तनरूपी सेवेतून महंत बाबागिरी महाराज हे प्रबोधन करीत होते. बुधवार दिनांक एक जानेवारीपासून सुरू असलेल्या नारायणदासगड येथे अखंड हरिनाम सप्ताह पूज्य वैकुंठवासी नारायणदास बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुरू असून बालमटाकळी, बोधेगाव, शेकटे बुद्रुक, मुरमी, बाडगव्हाण, गायकवाड जळगाव व पंचक्रोशीतील भाविक भक्त हे मोठ्या संख्येने या सप्ताहात हजेरी लावली होती. प्रतिनिधी Isaq Shaikh, D N A Marathi, Shevgaon.